आपल्या आसपास अशा अनेक व्यक्ती राहत असतात ज्या आपल्यासाठी प्रेरणादायी असतात. Baymanusच्या महाराष्ट्राच्या आयडॉलच्या विशेष कार्यक्रमामध्ये आजही आपण एका नवीन आयडॉलबद्दल माहिती घेणार आहोत, ज्या प्रामुख्याने नर्मदा बचाव आंदोलन या आंदोलनामुळे प्रकाश झोतात आल्या. त्या एक महिला आयडॉल आहेत. नमस्कार, मी श्रावणी, स्वागत आहे तुमचं Baymanusमध्ये. आज आपण माहिती घेणार आहोत मेधा पाटकर यांच्याबद्दल. मेधा पाटकर या एक नामवंत सामाजिक कार्यकर्त्या आणि पर्यावरणवादी आहेत. त्यांचा जन्म 1 डिसेंबर 1954 रोजी मुंबईमध्ये झाला. त्यांनी Tata Institute of Social Sciences येथून सामाजिक कार्यामध्ये पदवी घेतली. त्यांचे कार्य मुख्यतः नर्मदा बचाव आंदोलन या आंदोलनामुळे प्रसिद्ध झाले. नर्मदा नदीवर उभारण्यात येणाऱ्या मोठ्या मोठ्या धरणांमुळे विस्थापित होणाऱ्या लाखो लोकांसाठी त्यांनी लढा दिला. या धरणांमुळे जमिनी गमावणारे शेतकरी, आदिवासी आणि गरीब लोकांच्या न्यायासाठी त्यांनी आवाज उठवला. त्यांचे कार्य केवळ नर्मदा प्रकल्पापुरते मर्यादित नाही, तर त्यांनी राष्ट्रीय जन आंदोलन या संघटनेच्या माध्यमातून देशभरातील विविध सामाजिक अन्याय, जमिनीचा गैरवापर आणि पर्यावरणविषयक प्रश्नांवरही काम केले आहे. मेधा पाटकर यांनी अनेक वेळा उपोषणं, मोर्चे आणि न्यायालयीन लढाया करून जनतेचा आवाज केंद्र सरकारपर्यंत पोहोचवला आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. त्यापैकी एक म्हणजे राईट लिव्हलीहूड अवॉर्ड, जो पर्यायी नोबेल म्हणून ओळखला जातो. त्यांचे जीवन आणि कार्य हे तरुण पिढीसाठी प्रेरणादायी आहे. सत्य, अहिंसा आणि जनतेसाठी झगडण्याचा ध्यास घेणाऱ्या मेधा पाटकर यांचा संघर्ष अजूनही सुरू आहे. तर कशी वाटली तुम्हाला मेधा पाटकर यांच्याबद्दलची माहिती? तुमच्याही परिसरात असे कोणी प्रेरणादायी आयडॉल्स राहत असतील तर त्यांच्याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.